नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, गेल्या आठवड्यात मी इथं बुधवारी 38ची जोडी काहीतरी दिली गेली होती. ओपन पास झाला पण जोड फेल गेली मित्रांनो. तर गेल्या आठवड्यात बोललो होतो मी की ह्या 3 दिवसात जोडी आपली एक प्रिंट होईल. तर त्यापैकी ही 16 जोड प्रिंट झाली मित्रांनो, कारण ही 16 जोड देखील सपोर्टला मी दिली गेली होती वैयक्तिक मेंबरांना. ही 16 जोड पास झाली, त्याच्या आधारावरच ही 16 जोड होती मित्रांनो. तर ही शूट जोड मित्रांनो, मेन जोड 16 पास झाली. तर इथं देखील 30ची जोडी होती दिलेली, पण पलटी झाली. काल देखील 48ची जोडी होती, गेम केला मित्रांनो लालगर. तर आजच्यासाठी मित्रांनो इथं एक जोड ही पाहिजे आहे, ती जोड आहे 23 मित्रांनो. त्याची लाईन ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. 23ची लाईनी आहेत त्याला, पण ठराविक एक किंवा दोन, हां ठीक आहे, दोन लाईनी दाखवतो मित्रांनो इथं 23साठी. ती 23ची जोड जर झाली मित्रांनो तर इथं सोमवारची जोड देखील प्रिंट होणार मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त बुधवार आणि गुरुवार इथं 2 दिवस ह्या दोन्ही देखील जोड्या प्रिंट व्हायची शक्यता आहे मित्रांनो. दोन्ही जोड्या प्रिंट व्हायची शक्यता ही खूप जास्त आहे मित्रांनो. तर खूप जणांनी सारखं कमेंट बॉक्समध्ये नंबर वगैरे विचारत असा, त्यामुळे मी त्या स्क्रीनवर नंबर देतोय तुम्हाला. ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, आणि फक्त मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचं नाही ह्या 2 दिवसासाठी. तर पूर्ण आठवड्याचंच रजिस्ट्रेशन हे करायचं असतं मित्रांनो, आणि त्यासाठी रविवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे टायमिंग असते. तर त्या विषयावर जास्त काही बोलायला नको, कारण मी जास्त मेंबर घेत नाही मित्रांनो, लिमिटेडच मेंबर आहेत माझे. तर इथली लाईन ट्रिक बघा मित्रांनो, इथल्या जोडीसाठी लाईन ट्रिक दाखवतोय 23साठी. पण मेन जोड आहे आज मी देणार ती जोड वेगळी आहे, त्या जोड्या तुम्हाला लिहून दिल्या जातील मित्रांनो. आणि बायचान्स समजा काहीही झालं, मी दिलेल्या खेळापैकी बायचान्स ओपन जर मिस झाला तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नंतर क्लोज देखील पाहायला भेटेल मित्रांनो. याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नंतर क्लोज देखील मी देईन मित्रांनो. तर इथल्या 23 जोडीसाठी लाईन बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा बुधवार पट्टीला चालतोय 94 जोड. त्यानंतर हा बुधवारी 95 जोड चालतोय बुधवार पट्टीला, आणि त्यानंतर हा बुधवार पट्टीला 96 जोड चालतोय. तर या जोड्या का मित्रांनो, तर हे 9-4 चाललं तर याच आठवड्यात शुक्रवारी एका ओपनवर 9 फरक चालतोय. हे 95 जोड चालल्यानंतर याच आठवड्यात शुक्रवारी 1ला 3 तिची चौका ओपन येऊन 10 फरक चालतोय. पहिल्यांदा 9 फरक चालला, हा 10 फरक चालला, तर आता फरक चालायला पाहिजे एकचा मित्रांनो, पण 4ला 3 तिची सत्ता ओपनवर. तर हा जोड ज्यावेळेला चालला तर हा 4ला 3 तिची सत्ता ओपन येऊन 10 प्रकार एक प्रकारची जोड देखील राईट चालते मित्रांनो. ज्यावेळेला ह्या जोडीवर जोड चालते त्यावेळेला तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो 9वा ओपन येतोय, जोडीचा बेरीज चालतोय 6चा तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी.
ज्या वेळेला ह्या जोडीवर ही जोड चालत्या त्यावेळेला इथून तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी 9ला 3 तेजी दुरी ओपन येतोय, जोडीत बेरीज चालतोय 5चा. पहिल्यांदा 6चा चालला, 5चा बेरीज चालला, तर आता बेरीज चालायला पाहिजे 4चे, पण 2ला 3 तेजी पंजा ओपनवर. तर ज्या वेळेला मित्रांनो ह्या 96वर 78ची जोडी चालली तर इथनं 1 2 3ला हे पंजा ओपनवर 4 बेरजेची जोडी देखील ही राईटमध्ये चालत्या मित्रांनो. तर हे झालं आपलं फाउंडेशन. तर इथनं बघा परत येऊया, हा 96 जोड, हा 95 जोड आणि हा 94 जोड. तर बघा मित्रांनो, हा चौका क्लोज आहे. चौका क्लोज कट 9 फरक जर सोमवार मार्केटला 9 फरक जर कधी रिलीज केला, 9 फरक मित्रांनो पाहायचा आहे आपल्याला, 9 फरक चौका क्लोज कट 9 फरक जर सोमवार मार्केटला कधी रिलीज केला तर हा 87चा जोड चालतोय मित्रांनो. हा पंजा क्लोज कट 10 फरक जर सोमवार मार्केटला कधी रिलीज केला तर हा जोड 88 चालतोय. पहिल्यांदा 8 7 8 8, तर आता 8 9ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. हा छक्का क्लोज कट 1 फरक जर सोमवार मार्केटला कधी रिलीज केला तर हा 8 9चा जोड अगदी राईटमध्ये रिलीज केला मित्रांनो. तर ही जोड चालल्यानंतर बघा मित्रांनो, हा अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज तिसऱ्या आठवड्यात चालतोय, पण चौका ओपनवर बुधवारी. हा अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज चालतोय, पण चौका ओपनवर तिसऱ्या आठवड्यात बुधवारी. हा ज्यावेळेला 88चा जोड चालला, हा अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज दुसऱ्या आठवड्यात बुधवारी चालतोय, पण 4ला 3 तिजी सत्ता ओपनवरच चालतोय मित्रांनो. तर आता 4ला 3 तिजी सत्ता ओपनवर चालला तर 7ला 3 तिजी दशा ओपनवरच तिरी क्लोज चालायला पाहिजे, पण चालूच आठवड्यात. पहिल्यांदा तिसऱ्या आठवड्यात चालला तर हा दुसऱ्या आठवड्यात चालला तर आता जागेवरच चालायला पाहिजे. तर ज्या वेळेला हा 8 9चा जोड रिलीज केला तर हा जागेवरच मित्रांनो 7ला 3 तिजी दशा ओपन येतोय आणि हा अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज जाऊन हा जोड अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. पण हा अठ्ठा कट तिरी क्लोज जाऊन ही जोड जर चालणार झाली मित्रांनो, हा अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज जाऊन ही जोड जर चालणार झाली तर 1 2 3ला हा तिरीला तिरी आधी स्टँड पाहिजे मित्रांनो क्लोज तिसऱ्या आठवड्यात. हा जर अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज जर चालणार झाला, ही जोड जर चालणार झाली तर 1 2 3ला ही तिरी क्लोज स्टँड पाहिजे मित्रांनो. आणि हा जोडीवर हा जोड अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज जर चालणार झाला तर 1 2 3ला हा तिरी क्लोज देखील अगदी राईटमध्ये स्टँड होता मित्रांनो. तर ह्यात लक्षात येते का बघा मित्रांनो काय चाललंय. हा सगळा अठ्ठा, हा जो 87 जोड आपला चालला आहे हा अठ्ठा ओपन ह्यात कॉमन आहे, म्हणूनच हे अठ्ठा कट तिरी क्लोज चालतंय, ही जोड चालत्या. तर ह्या तिरी क्लोजला ही तिरी क्लोज ज्यावेळेला स्टँड राहते त्यावेळेला परत हा जागेवरच तिरी क्लोज मित्रांनो, ही जोड ज्यावेळेला चालत्या त्यावेळेला बुधवारी अठ्ठा कट हा तिरी क्लोज घेऊन 23ची जोडी चालत्या बुधवारी मित्रांनो, ही कॉमन जोडी. तर ज्या वेळेला हा 88 जोड चालतोय, अठ्ठा ओपन कॉमन, अठ्ठा कट हा तिरी क्लोज चालतोय, तिरी क्लोज चालायच्या आधी हा तिरी क्लोज कॉमन चालतोय, तर ह्या तिरीला हा तिरी सरकून तिरी चालतोय गुरुवारी मित्रांनो. ह्या 88 जोड जो चालतोय पहिल्यांदा बुधवारी 23 चालला तर हाच अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज घेऊन हा 23चा जोडी कॉमन चालतोय मित्रांनो, पण सरकून गुरुवारी.
आणि हा 8-9 8-9 जोड रिलीज झाल्यानंतर अट्टा कट तिरी क्लोज ही जोड रिलीज व्हायच्या आधी हा तिरी क्लोज जो चालला आहे, अठ्ठा ओपन कट तिरी क्लोज, तिरी क्लोज चालायच्या आधी हा तिरी क्लोज, तर पहिल्यांदा जागेवर तिरी क्लोज चालत असताना 23 चालला, तर दुसऱ्या आठवड्यात 23 चालला, तर आता हा तिसऱ्या आठवड्यात ह्या तिरीपासून तिसऱ्या आठवड्यात तिरी क्लोज 23 जोड कॉमन आणि त्याला हे 8-9 जोडी जी चालली आपली, तर याच पट्टीत ही 23ची जोडी कॉमन चालायला पाहिजे मित्रांनो. ही 23 जोडी झाली. आता ह्याला फुल संगम यायला लागला मित्रांनो. बघा पहिल्यांदा ओपनला पॅनेल बघा 390 पॅनेल येते ओपनला, ओपनला येतोय 480, तर आता इथं ओपनला यायला पाहिजे 570 पॅनेल मित्रांनो. ओपनला 570 पॅनेल तर येणार आहे, पण क्लोजला बघा कॉमन तिरी क्लोजचा पॅनेल यायला लागलाय 247, हा 247, तर इथं देखील 247 पॅनेलनं हे तिरी क्लोज कॉमन चालायला पाहिजे. 570ला 247 हे आपलं फुल संगम राहील मित्रांनो. तर 23साठी आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो दाखवतो. तर बघा हा दशा ओपन, दशा क्लोज, परत दशाखाली हा दशा क्लोज चालतोय. तर त्यानंतर हा तिरी ओपन, तिरी क्लोज आणि तिरी खाली हा तिरी क्लोज चालतोय. 10ला 3 तिची तिरी झाला, आता 3ला 3 तिची छक्का क्लोज मित्रांनो. तर हा छक्का ओपन, छक्का क्लोज, तर हा छक्का क्लोज चालला, हा ब्रॅकेट चालतोय मित्रांनो. तर ज्या वेळेला हा दशा ओपन, दशा क्लोज, परत दशा क्लोज खाली दशा क्लोज चालतोय, तर या आठवड्यापासून तिसऱ्या आठवड्यात 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा 2 फरक चालतोय मित्रांनो सत्ता ओपनवर, तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी. ज्यावेळेला हा तिरी ओपन, तिरी क्लोज, तिरी खाली तिरी क्लोज चालला, तर याच आठवड्यात गुरुवारी मित्रांनो या आठवड्यापासून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात 7ला 1 कमी छक्का ओपनवर 2 फरकाची जोडी चालते. पहिल्यांदा सत्ता ओपनवर, आता छक्का ओपनवर, तर आता चालायला पाहिजे पंजा ओपनवर 2 फरक, म्हणजे 57ची जोडी पण पाचव्या आठवड्यात. तर ज्यावेळेला हा छक्का ओपन, छक्का क्लोज, छक्का खाली छक्का आला, तर या आठवड्यापासून पाचव्या आठवड्यात गुरुवारी मित्रांनो, तर 1 2 3 4 आणि पाचव्या आठवड्यात हा पंजा ओपनवर 2 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये चालली मित्रांनो. तर ज्यावेळेला ही जोडी चालते मित्रांनो, तर इथनं 1 2 3 आला ही दशा ओपनवर 1 फरकाची जोडी चालते, दशा ओपनवर 1 फरक. ही जोडी ज्यावेळेला चालली त्यावेळेला 1 2 3 ला हा 10ला 1 तिची यक्का ओपनवर 1 फरकाची जोडी चालते. आणि इथनं 1 2 3 ला हे 1ला 1 तिची दुरी ओपनवर 1 फरक, म्हणजे आपली जोडी चालायला पाहिजे 23 मित्रांनो, जोडी चालायला पाहिजे 23. तर या पद्धतीनं ह्या जोड्या आहेत मित्रांनो. तर ही 23 दाखवायचं कारण मित्रांनो, ही 23 जर जोड झाली तर याच्या व्यतिरिक्त अजून देखील 3 लाईन ट्रिक माझ्याजवळ उपलब्ध आहेत मित्रांनो 23 जोडीसाठी. ती जोड जर झाली तर इथली सोमवारची जोड देखील प्रिंट आपली होणार मित्रांनो. या पद्धतीनं ही लाईन आहे 23साठी. पण आजचा मेन जोड ह्या 23 जोडीसाठी आज माझ्याजवळ 5 लाईन ट्रिक उपलब्ध आहेत मित्रांनो, पण माझी मेन जोड ही वेगळी असणार आहे. ती जोड आहे 68 मित्रांनो. मेन जोड राहील 68, शूट जोड राहील 68. तर आणि बाकीचा जो काही खेळ आहे तो सपोर्टचा खेळ देखील आज मी इथं तुम्हाला लिहून देणार आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं खेळ आहे. बुधवार आणि गुरुवार ह्या 2 दिवसाचा खेळ तरी आता माझ्याजवळ उपलब्ध आहे आणि इथं काय चालतंय जोड याच्यावरनं सोमवारची जोड देखील आपली ठरणार आहे मित्रांनो. तर इथं स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर देतोय बघा, फक्त मेसेज करा, कॉल कुणीही करायचं नाही आहे मित्रांनो. ओके, तर अनेक मित्रांनी मला मेसेज करून पर्सनली विचारलं की 16 जोड 16 खाली 16 तुम्ही फास्टमध्ये खेळ म्हणजे प्ले करायला लावला किंवा ज्यादा अमाऊंटनं सांगितला, तर लाईन जर पाहिलं असतं तर, पण मला वेळच मिळत नाही मित्रांनो, त्यामुळे मी व्हिडिओ करत नाही. जे कोणी बघणार आहेच आता नवीन अलीकडं ह्या वर्षात 2 वर्षात जॉईन झालेले मला, त्यातले ठराविक लोकही चार्ट पाहणारे आहेत, त्यांच्यासाठी म्हणून मी सिम्पलमध्ये दाखवतोय जोड कसं होतं. पूर्ण लाईन काय दाखवत नाही आहे, फक्त ही जोड का धरली गेली आणि ही जोड झाल्यानंतर ही जोड का दिली गेली ते मी तुम्हाला दाखवतोय बघा. तर बघा, हे बुधवार पट्टीला 10 1 चालतोय, त्यानंतर हा 10 3 चालतोय. फास्ट दाखवतोय मित्रांनो, फक्त मी तुम्हाला लाईन ट्रिक पुढं पाहण्यासाठी दाखवतोय, फाउंडेशनपासून काय व्यवस्थित दाखवत नाही आहे. तर ही जोड 10 5 चालते. तर या जोडीवर ही जोड चालते मित्रांनो. 3 ओपनवर सत्ता क्लोज, 3 आणि 6 9वा ओपनवर 8 क्लोज, पहिल्यांदा सत्ता क्लोज, हा 8 क्लोज, तर हा 9 आणि 6 पंजा ओपनवर हा 9वा क्लोज. तर हा सत्ता क्लोज कट 2 फरक जर या मार्केटला चालला तर हा 91चा चालला होता, 9वा ओपनवर हा 8 क्लोज 3 फरक छक्कावर चालला होता. आणि हा 9वा क्लोज कट 4 फरक जर या मार्केटला चालला तर हा 3 ओपनवर चालतोय मित्रांनो. 3 ओपनवर, छक्का ओपनवर आणि हा 9वा ओपनवर चालतोय. ही जोड ज्यावेळेला चालत्या त्यावेळेला एक आठवडा वर मित्रांनो हे 9वर 5 फरक गुरुवारीच, आणि ही जोड ज्यावेळेला चालली त्यावेळेला जागेवरच चालू आठवड्यातच बुधवारी दशा ओपनवर 5 फरक, पहिल्यांदा 9वा ओपनवर 5 फरक, दशा ओपनवर 5 फरक. तर आता ही जोड चालल्यानंतर एक आठवडा खाली एका ओपनवर 5 फरक या पद्धतीने होती. आणखीन एक दाखवतो बघा. तर ही जोड चालत्या 73 शुक्रवार मार्केटला 73ला सत्ता ओपनला 2 कमी, पंजाब ओपन क्लोज चालतोय तरी कॉमन गुरुवार पट्टीला. आता सरकून परत बुधवार पट्टीला 33ची जोडी पाहिजे, 3 आणि 2 5 आणि 2 7 ह्या पद्धतीने ओपन चालतात आणि क्लोज तरी हा बुधवारी कॉमन चालतोय मित्रांनो. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार 33 53 73 ह्या जोड्या चालल्या तर हा 7 बेरीज चालतोय 9वा ओपनवर एक आठवडा खाली मंगळवारी. तर ही जोड चालल्यानंतर 7 बेरीज कॉमन चालते, पण 9ला 4 कमी पंजाब ओपनवर 7 बेरीज कॉमन चालतोय. आणि ही जोड चालल्यानंतर 5ला 4 कमी एका ओपनवरच हे 7 बेरीज कॉमन चाललं होतं मित्रांनो. तर ही जोड ज्यावेळेला चालली तर याच्याच खाली हे एका ओपनवर 3 बेरीज, तर छक्का ओपनवर 3 आणि 7 10 बेरीज चालते, 3ला 7 तिची 10 बेरीज चालते छक्का ओपनवर. तर आता 6ला 5 तिची परत एका ओपनवर 10ला 7 तिची 7 बेरीज, क्लोज चौका, क्लोज हा छक्का चौका आणि दुरी या पद्धतीने ही 12 होती. तर आणखीन एक लाईन ट्रिक बघा दाखवतो. तर गेल्या आठवड्यात ही लाईन दाखवलेली आहे मित्रांनो, मधनं दाखवतोय. हे 36, 36 नंतर हे 16 आणि 16 नंतर हे 96.
तर याच्यानंतर हे 74 जोड, हे 45 जोड आणि ही 16 जोड मित्रांनो. ही जोड ज्यावेळेला चालते त्यावेळेला हा 9 बेरीज नाही मित्रांनो, हा सत्ता ओपन, जर सत्ता ओपनला सत्ता ओपन या मार्केटला जर रिलीज करणार झाला तर हा 76 जोड चालतोय. नाही नाही, हा 9 बेरजेचा 9 फरक या मार्केटला मित्रांनो, तर हा 76 जोड चालतोय. हा 7 बेरीज, 7 बेरजेचा 7 फरक जर चालणार झाला तर हा 41 चालतोय. पहिल्यांदा सत्तावर छक्का क्लोज, 7ला 3 कमी चौकावर एक्का क्लोज आणि 4ला 3 कमी एक्का ओपनवर छक्का क्लोज. आणि हा एक्का ओपनला एक्का ओपन जर येणार झाला तर हा 16 जोड. या पद्धतीने ही जोड होती मित्रांनो. ही एक जोड झाली. आता ह्याला कारण ही लाईन ट्रिक मला आठवत नाही आहे मित्रांनो, म्हणजे कोणत्या पद्धतीने होती ते इथं ह्याचा लॉक हा लक्षात येत नाही आहे. 6 10 7 8 8 8 बेरीज, हां आलं लक्षात मित्रांनो. ही जोड जर चालणार झाली तर तिसऱ्या आठवड्यात सोमवारी हा 8 ओपनवर 8 बेरीजच चालला होता. ही जर जोड चालणार झाली तर हा 9वा ओपनवर 8 बेरीज तिसऱ्या आठवड्यात, आणि ही जोड जर चालणार झाली तर हे दशा ओपनवर 8 बेरीज, दशा ओपनवर 8 बेरीज चालल्यानंतरच हा सत्ता ओपनला सत्ता ओपन घेऊन 9 फरक चालतोय. हा 9वा ओपनवर कॉमन 8 बेरीज चालल्यानंतरच तिसऱ्या आठवड्यात हा 7 चौका ओपन चालून 7 फरकाची जोड चालत्या, आणि हा 8 ओपनवर 8 बेरीज रिलीज केल्यानंतरच हा तिसऱ्या आठवड्यात एका ओपनवर 5 फरकाची जोडी ही या पद्धतीने होती. तर आणखीन एक दाखवतो बघा. नाही मित्रांनो, हे इथं जरा म्हणजे ही लाईन वेगळी आहे मित्रांनो, हे दाखवलं ते या लाईनीवरून नाही आहे कुठल्या, तर हे 36वर ही जी जोड चालली तर हा 9 बेरजेचा 9 फरक या मार्केटला मित्रांनो. हा लाईन ट्रिक वेगळा आहे. आणि आता मी हे दाखवलं फाउंडेशन, हे 41 आणि हे 16 हे दाखवलं, ही ह्याचा फाउंडेशन वेगळा आहे मित्रांनो. आणि हा 9 बेरजेचा 9 फरक या मार्केटला आणि हा 7 बेरजेचा 7 फरक, तर ह्या 5 बेरजेचा 5 फरक इथंच चालला आहे मित्रांनो. पण हा इथं 10 चालल्यावर हे असं म्हणजे हे पण लाईन मॅच झालं असतं, पण इथं 9वा ओपनवर आहे त्यामुळे ही लाईन नाही आहे मित्रांनो. तर ही फाउंडेशन हा वेगळा आहे, ह्याचा फाउंडेशन वेगळा होता, याचा आणि ह्याचा फाउंडेशन वेगळा आहे. तर हे 5 बेरजेचा 5 फरक हा इथंच चालला आहे मित्रांनो. तर हे चालल्यानंतर तर हा सत्ता ओपन मित्रांनो, तर हा सत्ता ओपनला सत्ता ओपन रिटर्न जर या मार्केटला कधी रिलीज करणार झाला सत्ता ओपन मित्रांनो, तर हा 78 जोडी चालतोय. हा चौका ओपन, चौका ओपनला चौका ओपन जर या मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर हा 42 चालतोय. हा सत्ता ओपनवर 5 बेरीज, हा चौका ओपनवर 6 बेरीज आणि हा एक्का ओपनला एक्का ओपन जर रिलीज करणार झाला तर हा 7 बेरीज चालायला पाहिजे. तर ही जोड चालत असताना बघा मित्रांनो, ही 3 वेळेला सत्ता ओपन आणि 3 जोड्या चालतात.
हे दोनच चालत्यात आणि हा एकदाच एका ओपनिंग ही जोड चालते. पण ही जोड जर चालणार झाली मित्रांनो तर बघा इथनं 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात एका ओपनवर 5 बेरीज चालतोय बुधवारी. आता ही जोड चालणार झाली तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात हा 5 बेरीज चालला आता एका ओपनवर बुधवारी. तर हा 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात 1 ला 1 कमी दशा ओपनवर 5 बेरीज चालतोय. पहिल्यांदा देखील 5 बेरीज कॉमन, आता देखील 5 बेरीज कॉमन. तर आता दुसऱ्याच आठवड्यात 5 बेरीज पण 10 ला 1 कमी 9 ओपनवर म्हणजे 96 जोड सोमवारी चालायला पाहिजे. आणि हे जर जोड चालणार झाली तर हे 9वा ओपनवर 5 बेरीज देखील अगदी राईटमध्ये चालली ती, त्यावेळेला ही 16 जोड, त्यावेळेला हे 42 जोड आणि त्यावेळेला हे 78 जोड रिलीज झाली मित्रांनो. ही तर झाली मित्रांनो. पण आता इथंच बघा, इथंच आणखीन एक लाईन मिक्स आहे मित्रांनो. हे आता दाखवलं मी तुम्हाला, हे फाउंडेशन आणि ही लाईन ट्रिक संपली तर एंड झाली. पण आता हा दुसरा लाईन ट्रिक बघा इथंच आहे. तर पहिल्यांदा हे 78, हे 42 आणि हा 16 मी आता तुम्हाला दाखवलं, पण हा 16 नाही मित्रांनो, हा 16. ह्या 16ला देखील काय कारण आहे, ही जोड रिलीज व्हायचं देखील काय कारण आहे ते देखील आता याचं. तर बघा मित्रांनो, हे तर मी आता तुम्हाला दाखवले 78 आणि हे 42 आणि हे 16 तर मी दाखवलं, पण हे 16 नाही आहे इथं, इथं हे 16 धरायचं आहे मित्रांनो. हे 42 आणि हे 78 आहेत याच लाईनी जोड्या. पण मगाशी दाखवलो हे लाईन ट्रिक वेगळी आणि आत्ता जे दाखवतोय हे लाईन ट्रिक वेगळी आहे मित्रांनो, याला कारण वेगळं आहे. तर पहिल्यांदा ही 78 जोड सत्ता ओपनवर 5 बेरीज, तर इथून बघा दुसऱ्या आठवड्यात 7 आणि 2 9 ओपनवर 5 बेरीज आणि 9ला 2 तिची एका ओपनवर 5 बेरीज म्हणजे 14 जोड तिसऱ्या आठवड्यात. तर ही 16 जोड चालायच्या आधी 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हे एका ओपनवर 5 बेरीज, हे एका ओपनवर 5 बेरीज, 1 आणि 8 9 ओपनवर 5 बेरीज, 9 आणि 8 7 ओपनवर 5 बेरीज. तर या पद्धतीने ह्या जोड्या आहेत. हे जोड चालल्यानंतर हे जागेवरच चालतंय मित्रांनो 78 सत्ता ओपनवर 5 बेरीज. तर हे दुसऱ्या आठवड्यात चालते आणि हे तिसऱ्या आठवड्यात चालतंय मित्रांनो 16. म्हणून हे वरचं 16 धरायचं आहे. पहिल्यांदा मी काय दाखवलं, पहिल्या लाईन ट्रिकमध्ये ही 16 दाखवतो, तर आता ही 16. तर ह्या जोड्या ज्यावेळेला चालत्यात त्यावेळी याच्याच खाली एका ओपन चालतोय, क्लोज चालतोय अठ्ठा. तर याच्याच खाली ओपन चालतोय कॉमन एका, क्लोज चालतोय दुरी. पहिल्यांदा 8, 8 आणि 4 12 आणि 4 16. तर ही जोड चालल्यानंतर एका ओपन कॉमन आणि 16 जोड या पद्धतीने ह्या लाईन ट्रिक आहेत. जे कोणी पाहणार आहात आहे त्यांनी पुढं लाईन ट्रिक बघू शकता मित्रांनो. या पद्धतीने ही 16 जोड होती इथं मित्रांनो. तर आजचा खेळ मी इथं तुम्हाला लिहून देतोय मित्रांनो. ओके.